सोलापूर झेडपीच्या तीनशे चौऱ्याण्णव प्राथमिक शाळांमध्ये सीसीटीव्ही बसणार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्यासाठी पहिल्या टप्प्यात तीन कोटी दहा लाखांचा निधी मिळाला आहे. यासाठी काढलेल्या निविदेची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यानुसार ठेकेदारांकडून तीनशे चौऱ्याण्णव शाळांमध्ये त्यादृष्टीने सर्वेक्षण सुरू झाले असून लवकरच कामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे त्या शाळांवर सीसीटीव्हीची नजर राहणार आहे. बदलापुरातील घटनेनंतर एकवीस ऑगस्ट रोजी राज्य सरकारने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचे आदेश दिले होते. जिल्हा वार्षिक योजनेतून पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी तीन कोटी दहा लाखांचा निधी देण्यात आला आहे. त्याच्या निविदेची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. शाळा सुट्टीचे दिवस वगळता चार महिन्यात काम पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा परिषदेच्या एकूण दोन हजार सातशे सत्याहत्तर प्राथमिक शाळा आहेत. प्रत्येक शाळेत आठ असे सीसीटीव्ही बसवण्यासाठी अंदाजे पंचावन्न कोटींची गरज आहे. मात्र जिल्हा नियोजन समितीने त्यासाठी केवळ तीन कोटी दहा लाखांचा निधी दिला आहे.